नमस्कार यूट्यूबकर, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज आपण माझ्या पद्धतीची श्राद्धाच्या नैवेद्यासाठी बनवली जाणारी तांदुळाची खीर आणि ही खीर मी कोणत्या तांदुळापासून बनवते ही संपूर्ण डिटेल रेसिपी, तसेच कांदा लसूण विरहित असं मी वाटप कशा पद्धतीने बनवते आणि या वाटपापासून कशी मी भाजी बनवते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर यूट्यूबकर, तुम्हाला पण ही खीर मी कशा पद्धतीने बनवते आणि हे कांदा लसूण विरहित वाटप कशा पद्धतीने बनवून यापासून भाजी बनवते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि ह्या दोन्ही रेसिपी श्राद्धाच्या नैवेद्यासाठी जर तुम्हाला शिकायचे असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि माझ्या पद्धतीचे दोन्ही पदार्थ पाहूयात. खास करून मी तुम्हाला एक माहिती देते इथे. आता ही माहिती कितीक लोकांना माहीत आहे हे मला माहीत नाही बरं का. ही जी तांदूळाची खीर आहे ना, ही फक्त वर्षातून एकदाच तयार केली जाते, एकदाच बनवली जाते, ते पण श्राद्धाच्या नैवेद्यासाठी. देवी देवतांना ही खीर दाखवली जात नाही नैवेद्यामध्ये. त्या देवी देवतांना जो आपण खिरीचा प्रसाद दाखवतो ना, तो एकतर रव्याचा तरी असतो किंवा शेवयांचा वगैरे असतो किंवा गवल्याचा वगैरे असा नैवेद्य दाखवला जातो. पहा, गवल्याची खीर वगैरे असते ना, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. पण ही तांदूळाची जी खीर आहे ना, ही तांदूळाची खीर वर्षातून एकदाच पितरांच्या श्राद्धासाठी बनवली जाते. हे माहिती तुम्हाला माहिती होती का? मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला, माझ्या पद्धतीची ही मी तांदूळाची खीर तुम्हाला सांगते. काय करते, आंबेमोहोर तांदूळ घेते. आंबेमोहोर तांदूळ 2 ते 3 तास चांगला असा पाण्यामध्ये भिजत ठेवते. तो मिक्सरला बारीक करताना त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून छान असं थोडं पाणी घालून चांगली मिक्सरला ती बारीक करून घेते, बारीक पेस्ट करून घेते. नंतर गॅसवरती पातेलं तापत ठेवते, त्या गॅस सुरू करते, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करते. त्यामध्ये तूप घालते, 2 पळीभर तूप घालते, म्हणजे 2 टेबलस्पून तूप घालते. त्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स असतात ते घालते, ते छान असे परतून घेते गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत. नंतर त्यामध्ये ही जी तांदूळाची पेस्ट केलेली असते ती त्यामध्ये ॲड करते. एक मिनिटभर, सॉरी टू से एक सेकंदभर परतून घेते. नंतर यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपण हे तांदूळ बारीक केलेलं असतं मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये पाणी घालून ते पाणी पुन्हा ह्या खिरीमध्ये घालते. नंतर 1 कपभर दूध घालते आणि थोडंसं अजून वरती पाणी घालून चांगली ही खीर रटरट उकळून देते. नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी म्हणजे गोडीसाठी साखर घालते. आता ही साखर आहे ना, ही साखर मी 10 ते 12 टेबलस्पून साखर घातलेली आहे. तर माझ्याकडे गोड कमी खातात म्हणून 10 ते 12 टेबलस्पून मी ही साखर याच्यामध्ये घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त घालायची असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. नंतर ही खीर चांगली एकजीव करून घेते चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून ही खाली लागत नाही. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध जर रेसिपी शिकायची असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पद्धतीने मी ही खीर चांगली एकजीव करून घेते. चमच्याने सतत ही ढवळत राहते अशी. आणि नंतर याच्यामध्ये चांगली अशी उकळी यायला लागली ह्याला की यामध्ये खवा जो असतो, घरी तयार केलेला जो खवा आहे, हा खवा चांगला असा खिसून घालते. जास्त नाही घालत, फक्त 2 टेबलस्पून खवा ह्याच्यामध्ये खिसून घालते आणि हा संपूर्ण असा एकजीव करते. चिमूटभर वरतून थोडंसं मीठ घालते, कारण गोडाला थोडंसं मीठ घातलं की त्याची टेस्ट अगदी चवदार होते. पहा, गोडामध्ये नेहमी थोडंसं मीठ घालायचं, पण हे मीठ घालताना जेव्हा आपण गॅस बंद करणार आहे त्याच्या 2 मिनटं अगोदर ते गोड घालायचं आहे आणि नंतर ते गॅस बंद करून अशा पद्धतीने मी तांदूळाची खीर करते. आता कांदा लसूण विरहित हे वाटप कसं करते, तर एक मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये मिरच्या घेते 7-8, नंतर अद्रक घेते. पितृपंधरवड्यामध्ये जो श्राद्धाचा नैवेद्य असतो ना त्यामध्ये अद्रक हे घालायलाच लागतं पहा, म्हणजे असं समजतात की सगळं काही आलं. मग यामध्ये अद्रक घातल्याच्या नंतर अर्धा टेबलस्पून जिरं आणि गरम काळा मसाला घालते, थोडं मीठ घालून चांगलं असं मिक्सरला बारीक करून घेते. हे मिक्सरला छान असं बारीक झालं की एका प्लेटमध्ये हे मी काढून घेते. आता आज माझ्या इथे काही श्राद्ध नाही आहे वगैरे, पण मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवत आहे आजचा. आता हे जे मिश्रण जे अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्याच वाटपापासून मी मेथीची भाजी बनवून दाखवते तुम्हाला. हे वाटप आहे ना मेथीच्या भाजीसाठी, तसेच आपण जे बाकीचे वड्या वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी हे वाटप आपल्याला उपयुक्त असं असतं. पुढे मी तुम्हाला हे रेसिपी सर्व दाखवणारच आहे. तर पहा, इथे मेथीची भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे. आता इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल घातलं, 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घातलं, फोडणीला जिरं घातलेलं आहे आणि यामध्ये हे जे कांदा लसूण विरहित जे वाटप केलेलं आहे हे वाटप ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक अर्धा सेकंद याच्यामध्ये परतून घ्यायचं. नंतर ही जी मेथीची भाजी आहे ही मेथीची भाजी या तेलामध्ये फोडणीला घालायची. याच्यामध्ये चांगले एक अर्धा सेकंद चमच्याने ही भाजी परतून घ्यायची या तेलामध्ये आणि नंतर मीठ घालताना जपून घालायचं, कारण पालेभाजी असली की मीठ ह्याच्यामध्ये खूप कमी लागतं पहा. आणि तसंही ह्या मेथीच्या भाजीला आहे ना मीठ थोडंसं जपूनच घालावं लागतं आणि आपण वाटपामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, म्हणून बेबी टेबलस्पून अगदी 1/4 ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि चांगली ही भाजी परतून घ्यायची आणि झाकण ठेवून हिला डिस्टर्ब न होता जवळजवळ लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हिला एक 5 मिनटं शिजून द्यायची आहे. तर पहा, 5 मिनटानंतर ह्याच्यावरचं झाकण काढलं आहे मेथीच्या भाजीवरचं, सॉरी तसं मेथीच्या भाजीवरचं, आणि मस्त अशी आपली ही मेथीची भाजी आता झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करत आहे. गॅस बंद केला की ह्या मेथीच्या भाजीला झाकण ठेवून एक 5 मिनटं दम येऊन द्यायचा आहे आणि नंतर ही भाजी छान अशी पितरांच्या श्राद्धासाठी सर्व करायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी पितरांच्या श्राद्धासाठी आंबेमोहोर तांदूळापासून छान अशी क्रीमी टेक्स्चरवाली मस्त खीर बनवते तांदूळाची आणि ही मेथीची भाजी बनवते. तसं अनेक भाज्या बनवतात, त्या पण मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करणार आहे. तर यूट्यूब कर कशी वाटली तुम्हाला मी ज्या पद्धतीने श्राद्धाच्या नैवेद्यासाठी तांदूळाची खीर बनवते आणि वाटप बनवते कांदा लसूण विरहित आणि त्यापासून ही मेथीची भाजी बनवते, ही तुम्हाला आवडली का? जर आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ही खीर बनवून पहा आणि या पद्धतीने वाटप करून मेथीची पण भाजी बनवून पहा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की माझ्या पद्धतीची ह्या श्राद्धाच्या नैवेद्यासाठी बनवले जाणारा हा नैवेद्य तुम्हाला आवडला का? जर आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्य संस्कृतीच्या रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध आपले भारतीय खाद्यसंस्कृतीतील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थासोबत. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.